नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या जोगवडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी शंभर टक्के आपलं दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा या मैदानात शंभर टक्के आपलं दिसणार आहे. सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पैऱ्याची. मी तुम्हाला चिक्या आणि चिमण्या हा एक शंभर टक्के फिक्स पायरा सांगितला आहे. त्याच्यानंतर दोरलीचा हरण्या आणि कराडचा हरण्या हा सुद्धा एक शंभर टक्के फिक्स पायरा सांगितला आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जासोबत कोण, तर मित्रांनो मुंबईमधील बिनजोडमध्ये टॉपमध्ये पळणारा आणि घाटावरती सुद्धा आता ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा भुंगा डॉन आणि सर्जा ही एवन जोडी उद्या आपल्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो गाडीवरती मला वाटते नानाच असतील, त्याच्यामुळे नुसता वेग नुसता स्पीड आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.